You happy birthday.
Happy
Happy birthday birthday happy birthday. अरे सोमवारी बर्थडे आल्यावर काय टेन्शनच नसतं, नुसता भाजी खायची असतं. भाजी आणले टमाटो, गाजर. काही कारणांमुळे डेली ब्लॉग होणार नाही, कारण की मी पण सध्या कामात असतं आणि हिला कंपल्सरी बेड रेस्ट सांगितलेलं आहे.
आणि आता आहे ना नानीच्या आल्या केक कापाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज आमच्या मम्मीचा बर्थडे आहे आणि आणि मम्मीला सगळं करायला लागली.
आणि मम्मीला सगळं करायला लागले.
हा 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 हा.
सगळ्या चैत्राली बनवणार आहे सगळं.
आणि मम्मी काम करते ना, ही बघा कशी पडले इथं आलशी डोर.
कारण की मला बेड रेस्ट आहे.
चैत्रालीला बेड रेस्ट सांगलेला आहे आणि डायरेक्ट पडले अशी या अशी लोलते पडते. हॅ मी काय येणार नाही, पहिलेच सांगतोय.
कशी मस्त.
आता मी चालू फेस वन. हा मी चाललो फेस वनला आता वेपर आणायचे आणि मम्मीने जाऊन आणली ही सगळी भाजी. अरे सोमवारी बड्डे आल्यावर काय टेन्शनच नसतं, नुसता भाजी खायची असतं. भाजी आणले टमाटो, गाजर.
दिसत नाही.
ही इथं आहे र, मी सांगतोय रे त्यांना, समजेल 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 त्याला. आणि आज आमच्या तर बनवणार आहे स्पेशल मटर पनीर आणि सात पुलाव.
पनीर आणि पुलाव. बाबा तिला बनवायची पुलाव, तिला मन झाले पुलावची आधी तिला मी पुलाव बनवणार आहे.
बनव, तूच बनव.
मग मीच बनवीन.
म्हणा नाही, मी फक्त मटर पनीर बनवणार. मी मटर पनीर, मम्मी वरण पुलाव मम्मी बनवणार, राईस काय असेल ते. आपला काम फक्त एकच आहे, मटर अँड पनीर मी बनवणार, बाकी सगळा ही बनवणार.
हा
Happy birthday, happy birthday,
असा
happy birthday, birthday, happy birthday. पाटी दे, पाटी काय दे, पचे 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 दे, पचे दे, पचे दे, पचे दे, पचे दे, पचे दे, दे दे.
ती कोण पनीर, ती कोण पनीर पनीर नाही आणलं ना मटर मटर पनीर आणले ना द्यायला.
चल काय काय आणायचे मला सांग पटकन,
हा
काय काय आणायचे?
फक्त पेपर आहे
वेपर.
बॅटर
मम्मीच्या मैत्रिणी येणार आहेत,
माझ्या मैत्रिणी येणार आहे केक कापायला.
वेपर आणतं. अजून काय आहे तुला काय पाहिजे? फोन करू जाऊन का तिथं जाऊन फोन करतो फेसवनला. टाटा, चल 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 तिकडे निघ.
पावशे पेपर
फेसवनला आलो आणि लगेच वेपर पण घेतली मी नी. आता पुरत ठेवतो. चलो वेफर घेतले. आता चैत्रालीला फोन करतो, तिला काय नाश्ता पाहिजे फक्त.
आणि इकडं आहे ना यावे आणलंय म्हणा मेंदू वड, डोसा. आणि तिकडं बघा त्यांचा त्यांचा खाना बघा, दाखवा हो जरा तुमचा खाना. संपले इडली. आणि आता इथं मी खाते मेंदू वड, डोसा. तर चला यावेळी काहीतरी सगळा मिक्स केलाय. तर चला आणि म्हणा नाही वजन लावा घेतला अर्धा.
घेतलं.
हम्म आणि ह्यो माझा टेबल जेवाचा आणि मला खाली नाही बसायचं म्हणून. आणि आता आहे ना नानीचा आल्या केक कापाला.
पैसा.
पैसा घातला बोलतो.
ए सारिका.
Happy birthday to you, happy birthday.
आम्ही ना
संध्याकाळी जेवायला वाटाण्याची भाजीशी.
आमंत्रण.
संध्याकाळी खाना खाणे को वाटाणे की भाजी. आणि आता मी आहे ना बसलो इथे कोथिंबीर सॅलड बनवायला. तिकडे आशूचा फोन आले मम्मीला. मम्मीला एकच सिटी जेव्हा मम्मी वाटाण्याची मटर पनीर बनवायची म्हणून कोथिंबीर बनवून घेतो पहिला. त्यानंतर आम्ही तिकडे मटर पनीर बनवायला जाऊ. मम्मीने आता मटर ठेवल्या, एक शिटी घ्यायला लागले इकडं. असते असते ती बघा मोकाटे आमच्या घरांची कशी झोपले तिथं. चैत्राली हा बघा कशी झोपले मोकाटी. हा आगाव.
कांदा कापू.
आणि आता इथं आहे ना मटर पनीरसाठी मटर पनीरसाठी आहे ना कांदा बिंदा घेतलाय करायला. इकडे मसाला टाकला तिथे, कोथिंबीरचा सगळा बनवून घेतलाय कापून. नानी पण आले.
हा, काजू काजू तिकडे दाखव.
काजू अरे बाय काजू, अरे काजूची पेस्ट करायची असतं ग ल्याका.
मग राहू दे आता, मी केले टेस्ट नको.
केलास तुम्ही काजूचा पाजू. आणि इकडे दही लावत ठेवल्या.
टेस्ट लागती गुड.
दहीची अर्धा किलो दहीशी पावशेर पाणीच निघला.
नको नको.
अजून चालू आहे प्रोसेस, होईल. इकडे नानीने भाजी कापून घेतली पुलावसाठी. हे पुलाव बनवायचा आहे म्हणून. इकडे कोथिंबीरचं सगळं झालेलं आहे.
आणि इकडे आहे ना मी घेतलाय तर रायता खावाला, कारण की मला असा रायता खावाला आवडतो. पण ते बारीक बारीक का नाही केलं?
काय सगळं बरोबर आहे.
या.
दही थोडीशी कमी.
बारीक. आणि आताच आहे ना म्हणजे मी पण मागाशीच तयारी केली आणि मम्मींची पण तयारी झाली, पण ताई आल्या नाही. ताई नंतर येणार आहात.
हा, काही बघा फोन करून विचारली फक्त आले ना बरं.
हा आणि आल्या नाही.
हे बघ.
दरवाजाचा आवाज आला.
आळी नाहीये ताई, आळी नाहीये.
आणि या बाहेर ना फोनवर बोलताना आणि मला चालाची इतशी पण परमिशन नाही आहे. जस्ट व्लॉग चालू केला फक्त. आणि थांबा हे दाखव.
काय हो? आम्ही नाही तुझा तुझा.
आणि इकडं ना ये बसलेल्या फोनवर बोलत. त्यांचं आगमन झालेलं आहे आमच्या सेजल ताईंच्या सोबत.
अरे ये. आणि आता आहे ना मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन करायला घेतोय आम्ही. आटू डोळे हास जरा हास, अगं हास
गिफ्ट आणली पाठीमाग बघ.
बाई बाबा बाबा बघू काहीतरी आहे.
माझा गिफ्ट आले वाटतं.
बाई बाबा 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 वापस नाही आणले बोलला तर मना काही ना दिला माझ्या काही एकदम याच्या हरकत आलं.
दाखवा अय्या पाचशे रुपये तर दिलत ना.
चार दिवसां पाचशे रुपये दिलं ते पण मागच्या मागलं म्हणून मी नी. हा
ये पहिले बायको नंतर पोरे.
मग <laughs> कसलं टाइम बाबा बसू दे बसलं.
काय मस्त मस्त.
हा, अरे बाबा कळले लगेच इकडं ओलावली झाले बाबा.
इकडे
घाई जास्त आहे, घाई घाई जास्त आहे, घाई जास्त आहे.
ए, गाठो काय?
ही बा पोर आलीच ना हो, पोर के आली ना बाबा आईच्या बड्डेला. आईच उऱ्या मारीत मारीत जातं पोरीच्या बड्डेला, पण पोरीला काही टाइम भेटला ना.
पोरीला आयुष्य असं असतं काय ताई.
हा जा जा कापा कापा चला.
मी आता दिसत माझा.
हा जरा चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. हा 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 बाबा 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 भाई गिफ्ट बीप बघू दे, गिफ्ट बीप जाऊन दे. थांबा रे, केक बीक भरवायला लावू नका, गिफ्ट बीप जाऊन दे जरा.
आले आले पिशवी आले पिशवी आले.
ओ वा हा जबरदस्त जबरदस्त. ये फोटो कार फोटो कार थांबा थांबा फोटो कार दे. ये जे चल केक भरवा रे, केक भरवा. हा हा मी कॅमेरावरती करतोय, तू टेन्शन नको घ्या.
अरे लय आहे माझी.
या बरोबर.
हो भरवतो ना मग जरा.
त्याच्यात माझं आलं.
पोपटाला पण आणू मम्मी, पोपटाला आणू का बरं?
पोपटाला.
फोटो काढते थांबा.
आणि आता सगळे आहेत ना जेवायला बसल्यान.
करून घालून
इकडं टोप बोलून पुलाव.
हो बातमी टोप भरून घेतला.
माना तीन चार घास पाहिजे मला का.
<laughs>
काय तीन चार घास?
इकडं बा तो वेगळी स्टाईल.
मला दोन घास.
हा, तो दिसतंय.
सही बे
बरोबर ना?
खाईले खाईले बाबा, मारे को द्या रे बाबा, खाने को दे दो.
रोज ये मग कमी.
खाऊन जाऊ दे. आताच आहे ना सगळं करून सगळी गेली बिली आणि मी पनवेलला जाऊन आलो. सगळ्याला गाडी ब्लॉग विसरलो कारण की काही काय एंजल तू जरा अर्जंट होता मला म्हणून.
आणि यांनी व्लॉग नाही केला पण वेळेला जाऊन.
आणि बेबी कसा राहतोय?
असा हालतो बेबी, बेबीला आवाज दिला ना बेबी.
हो, मी नाही हिलेगा, मी नाही हिलेगा.
ये का?
तसं रास आला होता नुगूत न लगे मी तुला आवाज द्यायला. हो, स्टॅच्यू बनवून राहिला त्याला.
तसं पण तुम्ही आवाज द्यायला हालता बेबी.
मी नाही आवाज दिला, नुंगू स्टॅच्यू बनवून राहिला तसाला. आणि आता आहे ना आम्ही आजचा ब्लॉग इथेच एंड करतो.
तुम्ही आमच्या व्हिडिओला like, share, comment आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही आमच्या व्हिडिओला like, share, comment and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आम्ही तुम्ही आम्ही म्हणजे तुम्ही सगळे सांगता का डेली व्लॉग करा, डेली व्लॉग करा, पण काही कारणामुळे आम्ही डेली व्लॉग नाही करू शकत.
Tata, good night, bye bye. कॅमेरा नीट <laughs> थांब पडलं. काही कारणांमुळे डेली ब्लॉग होणार नाही, कारण की मी पण सध्या कामात असतं आणि हिला कंपल्सरी बेड रेस्ट सांगितलेलं आहे. हिला उठायलाच नाही चांगला, कुठं हिला नेत पण नाही कुठं बाहेर. आणि कंपल्सरी बेड रेस्ट सांगल्यामुळं आम्हाला डेली ब्लॉग करता नाही येत, म्हणून थोडा ॲडजस्ट करून घ्या थोडे दिवस, जसं जमेल तसं, फक्त तीन महिने.
फक्त तीन महिने नंतर बेबी झाला.
बेबी झाल्यानंतर तुम्हाला डेली ब्लॉग भेटेल, टेन्शन नका घेऊ. चला आता चला, बाय बाय, गुड नाईट.
बाबा काच अरे काच निघली, आम्हाला नवीन बॉल पाहिजे.
निघली काच हल तिकडे. चलो बाय बाय.